जीवन नौका पार कराया, जीवन नौका पार कराया, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा. जन्मताच ही अंजनी तनया, सूर्यबिंब धरण्या गेला. वायुमती सम अंबरी नाचे, वायुमती सम अंबरी नाचे, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा. सीता शोधन केले त्याने, मंगुटीची खूण दाविली. गिरी पर्वते औषधे आणिली, गिरी पर्वते औषधे आणिली, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा. राम नामे सेतू बांधिला, राम नामे सेतू बांधिला, शेपटीने जाळिली लंका, शेपटीने जाळिली लंका. पाहुनी रावण मनी हादरला, पाहुनी रावण मनी हादरला, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा. राम लक्ष्मण जानकी पाशी, उभा निरंतर सेवेसाठी, उभा निरंतर सेवेसाठी. फाडूनी छाती दाविला राम, फाडूनी छाती दाविला राम, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा.
जीवन नौका पार कराया, जीवन नौका पार कराया, सेवक रामा भजावा, सेवक रामाचा भजावा, सेवक रामाचा.